नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर विषय असा झाला की आता म्हणजे मला इथं दम कुठे व्हायला लागले. म्हणजे घरनं पण फोन येतोय, पोरं पण फोन करतात, कृष्णा, पिऊ, की पप्पा या, पप्पा या. आणि मग ते मलाच कसं तरी हे वाटायला लागलंय. तर मी पुष्पा भाऊ आहे तिकडे, म्हणजे त्यांचं नाव ॲक्च्युली अजय आहे, पण ते पुष्पाचा रोल करतात, त्यामुळे मी पुष्पा भाऊच बोलतो त्यांना. त्यांनी मला थोडंसं समजावून सांगितलं की भाऊ तुम्ही घरी जावा, घरी जाऊन थोडंसं फॅमिलीला वेळ द्या. आपण रील्स वगैरे म्हणजे बऱ्याच काही गोष्टी समजावून सांगितल्या. तर मग मला असं वाटतंय की जावं घरी. काय म्हणायचं पुष्पा भाऊ तुम्हाला?
तर तू तर जावंच घरी, फॅमिली वाट बघते.
हा ना. हा.
पांडुरंग भाऊ, फॅमिली कसं, फॅमिली आहे तर सगळं राहते, बरोबर आहे का?
नाही, बरोबर.
कोणाच्या घरी नाही होत, सगळ्यांच्याच घरी होते, बरोबर नाही का?
नाही, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. पण हे म्हणजे आता ॲक्च्युली झालं आता. तरी मला कोणीतरी कमेंट केली होती की पांडुरंग दादाचा राग शांत झाल्याच्या नंतर तो घरी येईल. माझा तसा राग शांतच झाला आणि पुष्पा भाऊने पण समजावून सांगितलं की जाऊन या तुम्ही. आणि आम्ही काल परवा दिवशी एक शो पण केला इकडे नागपूरमध्ये. आणि इथून पुढे मला पुष्पा भाऊ प्रत्येक शो मध्ये इन्व्हाइट करणार आहे त्यांच्या, आणि आम्ही दोघं एकत्र मिळून पण काम करणार आहे. तर आम्ही दोघं एकत्र मिळून काम करणार हे तुम्हाला कसं वाटतंय ते पण तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आम्हाला. तर
आणि भाऊ जेव्हा पहिल्या ज्या रागामध्ये निघाले होते, भाऊने तुम्हाला सांगितलं का, भाऊनं पहिला मला कॉल केला.
हां.
भाऊ मला असं असं टेन्शन मध्ये आहो म्हणतो.
हां.
मग मी म्हटलं भाऊला, तू एक काम कर पांडुरंग भाऊ, तू लगेच आपल्या वर्धेला ये. त्याला वर्धेला बोलवलं, समजून सांगितलं त्याला.
हं.
त्यानंतर मग माइंड फ्रेश झालं पांडुरंग भाऊचं. ठीक आहे भाऊ बोले.
हं.
और पुष्पा भाऊचं बी त्यानं थोडंसं 2 दिवस राहिलं तर स्ट्रगल बघितलं. त्याला बी माहिती आहे फॅमिली आहे तर चालत असते.
हां. फॅमिली आहे तर सगळ्या गोष्टी आहे.
आणि दुसरी गोष्ट मग नागपूरला शो होता, मग तिथे नेलं भाऊला.
हां. हो. हां.
भाऊचा जोश वाढवला अजून. नाही त्याला हिंमत आली का मी म्हटलं त्याला का मी आहो, तू टेन्शन नको घेऊ.
हां.
कुठे पण आता शो राहणार, मी तुझ्यासोबत राहणार, तुला सोबत घेऊन चालणार.
हां. नाही. म्हणजे एकमेकाचा सपोर्ट भेटल्याने आम्ही दोघं पण पुढे जाऊ शकतो. ते भाऊ तर खूप पुढे गेलेत, पण मला पण त्यांच्या बरोबरती पुढे घेऊन जाणार असं ते बोलले. तर
आणि पांडुरंग भाऊ मध्ये टॅलेंट कुट कुट के भर के आहे.
हां. बरं का.
तर आपल्याला त्याचा टॅलेंट बाहेर काढायचा आहे.
भरलेलं. हां.
तर जसं त्याला स्टेज भेटायचे, जसं स्टेज भेटायचे तसे नाही भेटले त्यांना.
हो.
तर आता
बरोबर.
पुष्पा भाऊच्या हा
माझा जिम्मेदारी हे पांडुरंग भाऊची, त्याला अशी स्टेज देणार मी 100%. जसे माझे भेटणार तसे पांडुरंग भाऊला पण भेटणार.
नक्की.
आणि तुम्ही भरपूर सपोर्ट करा भाऊला.
नाही, सगळ्यांना सपोर्ट आहे मित्रांनो. तर आम्ही दोघं एकत्र मिळून लवकरच नवीन काय ना काय करणार आहे. तर आजची गोष्ट म्हणजे मी घरी जातोय, हा सगळ्यात महत्वाचं. तर चला मित्रांनो, आता मी निघायच्या तयारीमध्ये आहे. तर बॅग वगैरे भरायची आहे मला. तर आता आपण निघूया. पुष्पा भाऊ चला. आता म्हणजे जायची तर इच्छा नाहीये, कारण 2 ते 4 दिवस मी 4-5 दिवस इकडे राहिलो ना, तर असं खूप मस्त आता इकडलाच होऊन गेलो असं वाटायला लागलं. पूर्ण फॅमिलीचं प्रेम भेटलं आणि वर्धेमध्ये पण मी सगळीकडे फिरलो, भारी वाटलं. पुष्पा भाऊ संग पण फिरलो. तुम्ही येताय का बारामतीला?
नाही, बारामती येणार ना मी. लेकिन जसं आपण तुला सांगणार जेव्हा यायचं असलं तर.
येणार ना? Okay okay okay.
पण घरी फॅमिलीच्या घरी जावं तर लागेलच.
Okay okay.
आणि सावकाश जा.
हो, मी सावकाश जातो.
ठीक आहे.
तर चला मित्रांनो, सध्या आता बॅग वगैरे पॅक करू. आता इकडे आंघोळ वगैरे केलेले, अंडरपॅन्ट वाळायला घातल्यात मी माझ्या, ते घेऊन जाते. वाळले, हे पण वाळले. तर चला आता बॅग भरू, निघू. ए बाळा दार उघड रे. चला आता हे बघा, बॅग वगैरे भरून टाकतो मी. कॅमेरा वगैरे घेतो आपला. गाडी दाखवतो, गाडी लावली खाली.
मी काय म्हणतोय,
सगळं सामान वगैरे घेऊन चाललोय आता मी गाडीमध्ये ठेवण्यासाठी. हा रॉकी भोकल बघा आता जाताना मला. नाही, झोपलाय झोपलाय. झोप बाबा झोप, नको ताप करू. सॉरी भाऊ, तुम्हाला तकलीफ देतोय हा.
अरे काय की तकलीफ रे भाई,
चला मित्रांनो, काय तकलीफ नाही, बरं सामान घेऊन आलो होतो मी, एका लाईट्स वगैरे आणले होते, पण कशाचाच काय यूज नाही झाला.
अरे काही तकलीफ.
चला भाऊ,
आरामात जा, क्लास जा.
हा या तुम्ही तिकडे बारामतीला कधी आल्यावरती, आणि बघूया आपण करूया काहीतरी प्लॅन. जाता जाता पुष्पा भाऊ मला वर्धेतलं काहीतरी फेमस आयटम खायला आणायला गेलेले आहेत. हे बघा, ही आहे वर्ध्यामधली फेमस चीज, असं हे गोरस पाक म्हणते त्याला.
गोरस भंडार, गोरस पाक.
तर हे पुष्पा भाऊने त्यांच्यातर्फे मला दिले खाण्यासाठी. आणि अजून एक आपल्याला वस्तू घ्यायची जाता जाता बेकरीत ना, त्याचं काय नाव आहे दादा?
ते केक आहे तो, साऊथचा आहे तो.
हा केक आहे तसला
खाऊन बघ
खूप. आता हे बघूया आपण, खाऊन बघूया. मस्त.
है ना?
आम्ही आता बेकरीमध्ये आलोय आणि हे काहीतरी गऱ्याचा आयटम आहे, पॅक करून घेतलंय. जाता जाता मित्रांनो, इथं पुष्पा भावाचे छोटे बंधू इथं, छोटे का मोठे बंधू इथे, हा त्यांची दोन मुलं आहेत ना, तर त्यांच्या मुलांना छोटासा खाऊ आणला होता.
छोटू.
अरे मैं पहचान वाला, अरे काट मत रे बाबा. हे रॉकी कशी बाईक एक बहीण आहे बांजी.
हिरोईन की स्टाईल.
<laughs> किती लाडाला आलाय तो. चला, मस्तपैकी त्यांच्या फॅमिलीला भेटलो जाता जाता, सगळ्यांना भेटलो, मस्त छान वाटलं. 4-5 दिवस राहिलो, खूप भारी वाटलं. हलू वाटत नव्हतं इथून, पण जाणं गरजेचं आहे. तर चला पुष्पा भाऊ, येतो आणि हो हो, नक्की नक्की.
सावकाश जा बाबा, आरामात हा.
आणि जाऊया आपण, आपला प्लॅन जसा ठरलाय तसा.
बिल्कुल बिल्कुल, अपन करू, बहुत बड़ा धमाका करेंगे, ये कुछ भी नहीं है.
ओके.
फायर नहीं, वाइल्ड फायर नहीं, वाइल्ड Fire का बाप करेंगे अपन, ठीक है?
Wild fire. ओके ओके, चलो चलो, बाय बाय.
7 for 800 meters.
जाता जाता बघा मित्रांनो, दादांचा फोटो इकडे वर्धेमध्ये पण लागला. इकडल्या गावांची नावं बघा मित्रांनो काय काय. आरवी आहे, हे बघा समोर बोर्ड आहे, आरवी, अमरावती, वरुड, आष्टी, इकडं पण आष्टी आहे. आणि आता आपण जाणार आहे समृद्धी महामार्गाला.
Exit the roundabout onto the right.
हा समृद्धी महामार्ग आहे मित्रांनो.
In 600 meters, join with Hindu Hridaya Samrat Balasaheb Thackeray Maharashtra Samruddhi Mahamarg.
Samruddhi महामार्ग. Entry करतात तिकडे. मित्रांनो, अंधार पडला मला जाता करता. हे बघा, किती आता 150ने गाडी चालू आहे, तरी पण एवढा वेळ दाखवते की मी रात्रीच्या 3:30 किती 3:45, मग अशी 4 दाखवत होतं, 4 वाजता पोहोचेल मी पहाटे असं दाखवत होतं, पण आता 3:30 वर टायमिंग आलाय. चला मित्रांनो, आता आपल्याला एक्झिट करायचं आहे 4 किलोमीटरवरती, म्हणजे आपण जवळजवळ बघा 268 किलोमीटर राहिले. आता वाजले किती? 9 वाजले. चला आता एक्झिट करायचं आपल्याला हा समृद्धी महामार्ग. चलो जायला सका काय गाड्या ही ट्रकांनी लय वैताग दिला राव. नगरमध्ये पोचलो बघा मित्रांनो, ही नगरचा वरचा ब्रिज आहे हा. फायनली मित्रांनो आपण पोचलोय बघा बारामतीमध्ये. कितीला पोचलो आपण? राईट, 12:25. चला आलो बारामतीमध्ये.